हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता संडे आणि हा संडेची सकाळ सुरू झालेली. सो मी इथे चहा करून घेतलेला होता. पिचा तर मला नव्हता, अमित आणि आजीसाठी चहा बनवलेला. छान असा थंडीत चहा बनवलेला गरमागरम.
हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे पिंपरीमध्ये, एक लग्न आहे. आता ते लग्न कुणाचं आहे ते तुम्हाला समजेल पुढे. सो स्टे घेऊन कशी दिसते मी मला सांगा.
तर गाईज कशी दिसते मला नक्की सांगा. तर ही अशीच एक छोटीशी क्लिप मी ॲड केलेली, जो की मी व्हिडिओ छान असा बनवलेला. तर हे लग्न ना आमचं पहिलं शॉप होतं ना, तिथं शेजारी दोन दादा होते, त्यांचं मोबाईल शॉप होतं. तर त्या शॉपवाले हे दोन्ही दादांच्या बहिणीचंही लग्न होतं आणि अटॅचमेंट आमची चांगली होती. सो आम्ही त्या लग्नाला गेलेलो. तर ह्या काकू होत्या ज्या की खूप म्हणजे माझं आणि त्यांचं खूप छान असं जमायचं. आणि एक खुशीताई आणि मॅगी पण होत्या, बट त्या तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दिसतील. आणि ते नवरीची अशी एंट्री झाली. येथे ना नवरी आणि नवरदेव दोघांच्या एंट्र्या वेगवेगळ्या होतात. आणि मी पहिलंच पुण्यातलं हे लग्न बघितलेलं. सो छान होतं लग्न. नवरदेव पण छान होता, नवरी पण छान होती. विषय असा झालेला का त्या दीदीच्या लग्नाला थोड्या अडचणी असल्यामुळे ना लग्न लवकर होत नव्हतं. नंतर झालं जे लेट पण थेट म्हणतात ना, ती गोष्ट तिथे झालेली. सो छान झालं होतं ताईचं. आणि त्यानंतर जे दोन दादा होते ना, तर त्यांचा स्वभाव पण खूप छान होता, जे की मोबाईल शॉपमध्ये असायचे. शिवचे खूप छान ते दोघे जणी फ्रेंड होते. हे जे ब्ल्यू आणि रेड शर्टमध्ये दिसतात ना, ते ते दोघे दादा होते. तर त्यांना शिव खूप आवडायचा. शिव जाता येता त्यांना राम राम वगैरे करायचा. सो ते अटॅचमेंट छान झालेलं होतं आमचं. तर छान असं लग्न पार पडलेलं आणि आम्ही गिफ्ट वगैरे दिले, फोटो वगैरे काढले नाही. आणि आम्ही आता निघणार होतो, बट दादांना ते बोलले की जेवण करून जा. सो आम्ही जेवायला गेलो. जेवायला खूप सारे मेनू होते, खूप छान जेवण होतं.
आणि नंतर आम्ही ना ज्या तिघीजणी आम्ही खूप छान फ्रेंड होतो तिथल्या शॉपमधल्या, सो आम्ही तिघींनी छान असे फोटो काढले, क्लिप ॲड केल्या. आणि त्यानंतर आम्ही पिंपरीमध्ये पोहोचलो, कारण चॉकलेटचा थोडासा माल शॉर्ट आलेला होता. सो चॉकलेट घ्यायचे होते. कंटाळा तर खूप आलेला होता, बट कस्टमर रिटर्न जात होते, सो माल घ्यायचाच होता. त्यानंतर ना हे फळं तुम्हाला माहिती का, हे राजफळं हे नाव आहे. मी तर first time बघितलेले, तुम्ही अगोदर बघितलेले का कमेंट करून नक्की सांगा. आणि ते दोनशे रुपये किलो असे प्रति होते. सो आम्ही तर काही घेतले नाही, कारण जे फळ माहीत नाही ते कशाला घ्यायचं आणि खायचं ना. तर किवी आणि पियर्स तर मी प्रेग्नन्सीमध्ये खूप खाल्लेले. त्यानंतर ना आम्ही गेले होते आळंदीच्या यात्रेला. तर छान अशी यात्रा भरलेली होती, एवढी काही गर्दी नव्हती, बट गर्दी असल्याशिवाय पण यात्रा वाटत नाही. सो असंच काही झालेलं. आम्ही अर्ध्या तासात रिटर्न आलेलो, कारण एवढं काही घेण्यासारखं नव्हतं. मी थोडंफार खरेदी केलेलं शिवसाठी खेळण्या वगैरे. छान अशा माळी वगैरे होत्या तिथे. हे रेडीमेड ब्लाऊजसुद्धा होते, ताटावरचे जे आपण वरती टाकतो ना ते पडदे ते सुद्धा होते. मला माहीत नाही पण या माळींचं खूप असं क्रेज आहे. त्यानंतर यात तुम्ही काहीही घ्या, वीस रुपये असं होतं. यात काही छोट्या गोष्टी होत्या, मोठ्या पण होत्या, बट मला काही घ्यायचं नव्हतं, सो मी काही घेतलं नाही. बट जे काही घेतलं ते तुम्हाला पुढे दाखवते मी. तर वीस रुपयाच्या मानाने ना खरंच छान होतं, जे काही घेशान ते वीस रुपयाला घ्यायचं. तर मी ना देवपूजेसाठी ना, म्हणजे जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना तेव्हा छोटा ग्लास, तांब्या, छोटीशी वाटी, छोटीशी प्लेट आणि एक उन्हातली घेतलेली. आणि त्याचनंतर मी ना एक तेल लावायचा ब्रश घेतलेला, म्हणजे जे आपण तव्याला तेल लावतो तोवाला, आणि एक सुरी घेतलेली आणि शिवसाठी तो छोटासा डब्बा घेतलेला मी, जेणेकरून त्याला काही छोटं फार काही खायचं असेल ना, जेव्हा ड्रायफ्रूट्स वगैरे त्याला किशमिश वगैरे आवडतात, सो त्यात भरून नेता येते. तर ही सुरी घेतलेली मी, छान होती. त्याला वरून कव्हर वगैरे पण होतं, सो मी घेतलेली. एवढं सारं मी परचेस केलेलं. त्यानंतर ना मंडेला आम्ही गेलेलो दवा बाजारला. सो आम्ही काही करू नाही तर नाही करू, शिवचं मध्ये मध्ये सुरूच असतं, कुठेही जा तुम्ही. आता हे ना मला सर्व जे काही क्लिअर करायचं होतं ना ते मी सगळं या ब्लॉगमध्ये ॲड केलेलं आहे, कारण मला जे गॅलरी फुल झाली ना ती रिकामी फुल नाही झाली आहे, बट जे काही होतं ना तर मला ते सगळं क्लिअर करायचं होतं, डिलीट करायचं होतं. सो मी सगळं जे शूट केलं ते एका ब्लॉगमध्ये टाकलेलं. त्यानंतर मी गेले सारिका एजन्सीला, जे ते बिल काढून दिलं आणि आपला माल त्यांना द्यायला सांगितलेला. सो सारिकामधून आपला माल घेतलेला. आणि आता मी जाणार होते प्रेम एजन्सीला, जिथे की माझं होतं एक्सपायरी रिटर्न. सो मी ते एक्सपायरी द्यायला गेलेले.
तर मला ते हिमालयाचा जो प्रोडक्ट होता ना ते एक्सपायरी होतं, सो ते रिटर्न करायचं होतं मला. इथे विचारलं तर ह्या मॅडम बोलल्या पलीकडच्या याला द्या, काउंटरला द्या. सो मी इथे या मॅडमकडे देऊन दिलं ते. आणि आता जाणार होते सन्मती एजन्सीला, तिथून पण आपला काही जो माल होता तो घ्यायचा होता मला. त्यांनाही मी जे बिल होतं ते काढून दिलेलं, कारण त्यांनी बिलं मारून ठेवलेले असतात, ते आपल्याला शोधून त्यांना द्यायचं असतं, मग ते आपल्याला तो माल काढून देतात. सो मी जे पाहिजे होतं ते त्यांच्याकडनं घेतलं आणि तिथून निघाले. त्यानंतर आले मी डी मार्टला, कारण मला ते चहाचे कप वगैरे जे होते ना ते घ्यायचे होते. सो मी डिरेक्टली त्याच सेक्शनला गेलेली. आणि येथे क्रॉकरीवरती पण छान असा डिस्काउंट सुरू आहे सध्या तरी. मला ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या मी फटाफट घेतल्या. आता मी ट्रॉली घेतलेली नव्हती आणि शिवला ट्रॉली पाहिजे होती, कारण त्या ट्रॉलीमध्ये बसून फिरायला खूप आवडतं. बट मला एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या, सो मी ट्रॉली घेतलेली नव्हती. त्यानंतर आम्ही निघालो होतो रिटर्न. आणि रिटर्न येताना हे पुण्यातलं ट्रॅफिक म्हणजे ना बापरे बाप, डोक्याला ताप असा हा काही विषय आहे. एवढं सारं ट्रॅफिक असतं. आता या रोडला तरी कमी होतं, यापेक्षा डेंजर ना पुणे आणि नाशिक हायवेला असतं, खूप डेंजर ट्रॅफिक असतं. आम्हाला तर आउटसाईडनाच गाडी घालायला लागते, तेव्हा कुठे निघते, नाही तर अर्धा पाऊण तास त्यातच जातो आमचा. आणि या आळंदीची यात्रा होती ना, म्हणून काही दिंड्या ह्या सुरूच होत्या. म बहुतेक ही देहूची असेल, कारण ही जवळची होती. आणि मी ना चार ते पाच वर्षापासून मी या दिंड्यांना चहा नाश्ता वगैरे देत आली होती, बट माझं लोकेशन चेंज झाल्यामुळं मला ह्यावेळेस काही जमलं नाही आणि हे मला लेट लक्षात आलं. बट नेक्स्ट टाईम मी नक्की लक्षात ठेवीन आणि त्यांना चहा नाश्ता वगैरे नक्की देईन. त्या गोष्टीचं मला खूप गिल्ट वाटतं, कारण यावेळेस माझ्या लक्षात आलं नाही किंवा मी दिलं नाही. त्यानंतर ना आम्ही खाली ना सोसायटीमध्ये हे वाळत घातलेलं असायचं. सो मी मी आणि आजी हा विचार करायचो की हे काय असेल. तर पहिले ते फ्रूट जे होते ना फळं, हे सगळे ऑरेंज कलरचे होते. नंतर असे जे आपलं नारळ असतो ना तर त्या प्रकारचे झाले आणि ते होतं सुपारी.
त्यानंतर ना प्रदोष होता, सो मी मंदिरात गेलेली दर्शन घ्यायला. पूजा करायला काही जमलेलं नाही कारण टाईम नव्हता माझ्याकडे. सो फक्त दर्शन घेतलेलं आणि रिटर्न आलेली. नंतर शिवला दर्शन घ्यायला सांगितलं आणि शिव असं काही दर्शन घेत होता. आणि नंतर रिटर्न जायचं होतं म्हणून तो शूज आणि सॉक्स वगैरे त्याच्या त्या गोष्टी तो वेअर करत होता. तर मंदिराचा असा काहीसा ना लुक आहे, खूप छान आहे. ॲक्च्युली हे एका गार्डनमधलं आहे, म्हणजे सोसायटीचं गार्डन आहे आणि त्यांच्या गार्डनमध्ये हे मंदिर आहे आणि ते सर्वांना अलाउडसुद्धा करतात त्या मंदिरात यायला. सो त्यांची ती गोष्ट छान आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला छान असे ब्लॉग बघायला भेटतील. सो मी ना ब्लॉगचा शेवट केला ह्या बदाम शेकनी. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.